तो कार्यक्रम जिल्हाभरामध्ये हे करणार आहोत. कालावधी आहे त्याचा पहिल्या टप्प्याचा पाणंद रस्त्याचा सतरा सप्टेंबर ते बावीस सप्टेंबर या बावीस या दोन याच्यामध्ये आपण काय करणार बघा. या कालावधीमध्ये पाणंद आणि शिवरस्त्यांना शेतकऱ्यांचा सगळ्यात मोठा जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे रस्ता असतो, बरोबर आहे की नाही? शेती आहे आता सगळे आपल्या सगळ्यांच्या पहिले शेती बघा म्हणजे अत्याधुनिक यंत्राद्वारे करत नव्हते, आता प्रत्येक जण अत्याधुनिक यंत्राद्वारे हे करते, म्हणजे साहजिकच आपल्या शेतीला रस्ता लागणार आहे. मग सगळं या शेतकऱ्यांचा ज्वलंत समस्या आहे आणि ह्या रस्त्यांच्या अडचणी असल्यामुळे बऱ्याच ठिकाणी तक्रारी, वादविवाद, अडचणी हे होत आहेत. या कुठेतरी तक्रारींचं निवारण झालं पाहिजे, शेतकऱ्यांना रस्ता भेटला पाहिजे. या अनुषंगाने शासनानं सर्वप्रथम जे सेवा पंधरवाड्यामध्ये आपला हा पाणंद विषय ही जे आहे तो विषय प्राधान्याने घेतलेला आहे, जेणेकरून शासनाचं धोरण असं आहे की त्यामध्ये शेतांना एकदा आपले रस्ते निश्चित झाले की त्या रस्त्यांना आपल्याला सीमांकन करता येईल आणि नावं देता येईल. म्हणजे सगळ्यात पहिले आपल्याला ते नावं देण्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला त्यांना आपल्याला रस्ता शोधावा लागणार आहे. आपला रस्ते हे दोन प्रकारचे असतात, रस्ते नकाशावरचे रस्ते रस्ते असतात आणि गाव नकाशावरचे रस्ते आणि नकाशावर नसलेले दोन, असे दोन प्रकारचे रस्ते आपल्याकडे अस्तित्वात असतात. सगळेच रस्ते हे नकाशावर नसतात, त्याच्यामुळे आपण सगळ्यात पहिले काय करणार आहे, नकाशावरचे जे रस्ते आहेत ते आयडेंटिफाईड करणार आहेत, म्हणजे हे नमूद करणार आहे. आणि त्यानंतर गाव शिवार फेरी किंवा आता आम्ही बऱ्यापैकी दोन तीन दिवस पहिले त्यानंतर जे गाव नकाशावर नाही आहेत, वहिवाटीचे आहेत, पाणंद रस्ते आहेत, जे काही असेल ते आपण त्याच्या नोंदणी हे करणार आहेत. म्हणजे जे काही आपले असतील ते आतापर्यंत माझ्याकडे साधारणतः हा स्पॉटवर जाऊन हे बघा आता हे कालावधी दिलाय ना, आता हे बघा मला जेवढे नकाशावर जेवढे आहेत तेवढे तर मी घेतलेच आहे, नकाशावरचे जे तेवढे घेतले ते शिवार फेरी अंतर्गत.
स्पॉटवर जाऊनच करणार आहे. स्पॉटवर जाऊनच करणार. फक्त घेतले जातात.
आता प्रत्येक जण तेवढा तुमचा सक्रिय सहभाग असला, हे बघा त्यामध्ये त्याच्यामध्ये म्हणजे हे सेवा पंधरवाड्याचा हाच हेतू आहे की तुम्ही जितका सक्रिय सहभाग घेणार. आता प्रत्येक ठिकाणी हे बघा मी काय हे आहे पूर्ण स्पॉट टू स्पॉट, आता पाऊस आहे, प्रत्येक ठिकाणी तर जाणं शक्य नाही, पण तुम्ही जेवढा सहभाग नोंदवणार आणि किंवा हे करणार ते रस्ते गावकऱ्यांना जास्त याच्या माहिती.